चला, आम्ही देणार, तुम्ही घेणार. चिखली बघायला नाही आली तर आम्ही परत घेणार. मालक बनायचे स्वप्न बघा, नोकरी काय कुठे पण मिळते. तुम्ही दुसऱ्याच्या दरबारात किती बी काम केलं तिथे तुम्ही नोकरच होणार, मालक नाही होणार.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आहे सोमवारचा बाजार आणि सोमवारचा बाजार ज्येष्ठ गौरी सणानिमित्त हा एक भरगच्च भरलेला आहे. परंतु तिथली परिस्थिती काय आहे, ग्राहक काय म्हणतायत आणि व्यावसायिकांचा व्यवसाय कसा चाललेला आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतो या चित्राच्या माध्यमातून.
लाडक्या बहिणीसाठी 100 रुपयात तोरण आम्ही देणार, तुम्ही घेणार. माल पसंत नाही आला तर आम्ही वापस घेणार. एक मिनिट, चला कृष्ण घेऊन जा, राधा ऑटोमॅटिक येते.
अरे कुठं पाठवून द्यायचं बरं? दिल्लीत पाठवायचं काय? दिल्ली
साहेब, तुम्ही कुठून आलात?
मी चिखलीहून बाजारामध्ये आहे.
अच्छा, बरं. आज या ठिकाणी हे जे अगरबत्ती या ठिकाणी विकतायत, आजचा रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स बरा आहे. आज सोमवार आहे, बाजार आहे आज.
चांगला आहे.
बाजार चांगला आहे.
बरं, असं वाटतंय की मग गणपतीचा सण हा एक आनंदमय या ठिकाणी साजरा होईल.
आनंदमय गणपतीचा सण आहे, महालक्ष्मीचा सण आहे.
पण ढगफुटीचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे, कुठेतरी या ठिकाणी ती खंत या ठिकाणी व्यक्त होते.
खंत व्यक्त करता किती, कारण की माहिती आहे का, या पाण्यामुळं सगळे बाजार भरला नाही, काही नाही.
मंदावलेली गिऱ्हाईक.
मंदावली.
मागच्या वर्षी सारखा रिस्पॉन्स नाही.
मागच्या वर्षी सारखा रिस्पॉन्स नाही आहे.
आप कहाँ से आए भाई?
हम यहीं के चिखली में.
अच्छा, पर क्या बता सकते हैं आज का जो धंधा कैसा है? आज ये रांगोली बेच रहे हाँ?
शुरुआत है धंधे की. शुरुआत है आज.
आज से शुरुआत है.
आज से शुरुआत.
बाजार तो फुल भरे हुआ है.
बाजार में गर्दी है, धंधे नहीं है अभी.
धंधे नहीं भरे, कारण क्या उसका?
कारण अभी होंगे ना कल परसों, 4-5 दिन.
4-5 दिन में धंधा हो जाएगा. भाई, आपण कुठून आलात?
सातगाव भुसारी. सातगाव भुसारी.
अच्छा, बरं, काय वाटतंय तुम्हाला आजचा हा जो बाजार कसा वाटला?
चांगला आहे, महागाई.
महागाई म्हणून वगैरे झाला असेल तर?
नाही झाला अजून, या महिन्यात झाला नाही.
घेणार. माल पसंत नाही आला तर आम्ही वापस घेणार. एक मिनिट, चला कृष्ण घेऊन जा, राधा ऑटोमॅटिक येते.
अरे कुठं पाठवून द्यायचं बरं? दिल्लीत पाठवायचं काय? दिल्ली
कुठून आलात साहेब? अच्छा, बरं, हा किती वर्षापासून बिझनेस करतो तुम्ही हा? 20 वर्षापासून. आजचा रिस्पॉन्स कसा वाटला बाजाराचा?
बाजार शांत आहे.
शांत आहे, पण त्याचं कारण काय असेल?
हे पाण्याचं वातावरण असल्यामुळे.
पाणी ढगफुटी झाली त्याच्यामुळे.
100 रुपये तोरण.
साहेब, आपलं नाव?
गणेश केवट.
अच्छा, बरं, काय सांगा ना, आज हा जो श्री गणेशाचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि आपण हे जे शोच्या वस्तू या ठिकाणी विकायचं आहे, विकतायत, मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीचा रिस्पॉन्स कसा आहे?
हो. रिस्पॉन्स पाहिजे तसा नाही आहे सध्या. आजचा पहिला दिवस आहे, आज डेकोरेशन स्टार्टअप आहे.
नाही, आज तर बाजार आहे ना.
बाजार जरी असला तरी रिस्पॉन्स तसा नाही. कस्टमर खूप भाव पाडून मागत आहे.
पण याचं कारण काय नेमकं?
याचं कारण आता परिस्थिती आलेली आहे, लोकांकडे पैसे नसतील.
नमस्कार मंडळी, आज चिखलीला सोमवार आहे. आज बाजार असतो चिखलीचा, पण आज मार्केटमध्ये खूप पब्लिक कमी आहे. सोमवार म्हणजे इतकी गर्दी असती की आज काहीच गर्दी नाही. आणि आमच्या गणेशाच्या ज्या मूर्त्या आम्ही विक्री करतो तो आज त्याला सुद्धा आज काही.
बरं, याचं कारण काय सर?
याचं कारण असं आहे की सर, आमच्या चिखलीला ढगफुटी झाल्यामुळे यावर्षी जे शेतकरी वर्ग आहे त्यांच्या पूर्ण पूर्ण शेती त्यांची वाहून गेलेली आहे. शेतकरी हा यांना काहीतरी सरकारनं मदत करावी अशी आमची विनंती आहे. आणि आमचं गणेशाला बी असे निम्र विनंती आहे की त्यांनी सुद्धा आम्हाला यावर्षी सणासुद्धाला सांभाळून घ्यावं.